सर्वांना नमस्कार. सर्वात प्रथम ज्यांच्या जन्मदिनानिमित्त भारत सरकारने जनजाती गौरव सप्ताहाचं आयोजन केलं त्या धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांना मी विनम्रपणानं अभिवादन करतो. आज या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका राव मॅडम, आपले उपमुख्याध्यापक नाईक सर, माझे सहकारी श्रीयुत खाडे, या शाळेतले पदाधिकारी असणारे गायकवाड मॅडम आणि झोडगे सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आले शिरावरी जरी घनघोर घाले, आले शिरावरी जरी घनघोर घाले, दारिद्र्य दुःख अपमान प्राप्त झाले, कारागृही सततवास जरी मरे मी, कारागृही सततवास जरी मरे मी, तरीही पूजन निर्भय मी मातृभूमी, तरीही पूजिन मी निर्भय मातृभूमी. ही उक्ती ज्यांच्या जीवनामध्ये सर्वार्थानं साकार झालेली दिसते असे आजचे आपले व्यक्तिमत्व ते म्हणजे बिरसा मुंडा, ज्यांना प्रेमानं जनतेनं भगवान बिरसा मुंडा, धरती आबा बिरसा मुंडा, जननायक बिरसा मुंडा अशा वेगवेगळ्या विशेषणांनी त्यांचा गौरव केला. अगदी लहानपणाची गोष्ट आहे. लहानपणी बिरसांना एक अतिशय चांगला छंद होता, ते म्हणजे आई वडिलांनी सांगितल्यानंतर जनावरांना चरण्यासाठी म्हणून जंगलात घेऊन जायचं, पण त्यावेळेला त्यांच्याबरोबर दरवेळेला एक छोटीशी बासरी असायची आणि अतिशय सुंदर सुमधुर सुरेल अशा प्रकारचे सूर त्या बासरीमधनं निघायचे. आणि ती बासरी आई वाजवता वाजवता बिरसाला तहानभूक हरपल्यासारखं व्हायचं. वेळ किती गेला, आपण कुठं आहोत, आपल्याला काय काम सांगितलं, घरी किती वाजता जायचं, कधी जाऊन भेटायचं होतं, ह्या सगळ्या सगळ्या सगळ्याचा विसर पडायचा. आणि मग आई वडिलांची बोलणी पण खावी लागायची. तुम्हाला असं वाटतं आमचे आई वडील पण आम्हाला ओरडतात, तसे बिरसा यांचे जे आई वडील होते सुगना मुंडा आणि कारमी मुंडा असं त्यांच्या वडिलांचं आणि आईचं नाव, हे दोघे जण त्या बिरसाला रागवायचे. परंतु लहानपणापासून बासरी वाजवणं एवढा एकच छंद या बिरसा मुंडांना नव्हता. मात्र ते अतिशय हुशार विद्यार्थी होते. तुम्ही जसे सगळे हुशार विद्यार्थी आहात ना, ताट बसून माझं बोलणं ऐकताय, असे सगळे त्या हुशार विद्यार्थी होते. आणि बघता बघता या हुशार विद्यार्थ्याची कीर्ती इतकी झाली, त्यांच्या मावशीच्या गावी त्यांचं सुरुवातीचं शिक्षण झालं आणि त्या ठिकाणी त्यांना जयपाल नाग नावाचे शिक्षक भेटले. आपल्या शाळेमध्ये जसे एकापेक्षा एक चांगले शिक्षक शिक्षिका आहेत, तसे हे जयपाल नाग नावाचे शिक्षक भेटले. आणि त्यांच्या लक्षात असं आलं की अरे हा बिरसा तर एकदम कमालीचा बुद्धिमान विद्यार्थी आहे, अगदी थोड्या वेळात त्याला सांगावं त्याला सगळं समजतं, पटकन तो उत्तरं देतो, सगळ्या गोष्टी त्याला समजतात, त्याचं शिक्षण इथं थांबून चालणार नाही, त्याला आता पुढं शिकायला गेलं पाहिजे.
पण पुढं शिकायला गेलं पाहिजे याच्यामध्ये अडचण होती. काय अडचण होती? आता पुण्यासारख्या शहरामध्ये आपण राहतो, आपल्याला जवळच्या अंतरावरती आपली शाळा उपलब्ध आहे. तुमच्यापैकी काही जण शाळेमध्ये चालत पण कदाचित येत असतील, काही जण सायकलवर येत असतील, काही जण रिक्षानं, काही जण बस व्हॅननं येत असतील. परंतु दूर त्या जंगलामध्ये, रांचीच्या जवळच्या जंगलामध्ये, त्याच्या भागाला नाव आहे झारखंड. त्या झारखंडच्या जंगलांमध्ये या बिरसांची जी जमात होती, बिरसांचा जो समाज होता, त्यांचं नाव मुंडा, त्या समाजाचे लोक राहत होते. आणि अडचण अशी होती की या डोंगर दऱ्यांमध्ये शाळाच नव्हती. कारण गोष्ट किती आहे, गोष्ट फार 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 म्हणजे फार जुनी आहे. आपल्या सगळ्यांच्या लक्षात येण्यासाठी म्हणून आपल्या शाळेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? आपल्या शाळेची सुरुवात अठराशे एक्क्याऐंशी साली झाली, अगदी बरोबर. त्याच्याबरोबर सहा वर्ष आधी बिरसा मुंडांचा जन्म झाला. म्हणजे तुम्ही कल्पना करा की ज्या वेळेला या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोडची सुरुवात झाली त्या वर्षी साधारणपणे बिरसांचं शिक्षण सुरू झालं. आणि तिथून दोन चार वर्षामध्ये या जयपाल नाग नावाच्या गुरुजींनी त्यांना सांगितलं की अरे बाळा, तुला पुढे शिकायला जायला पाहिजे. आणि मग ते शिकण्यासाठीचं जे केंद्र होतं ते जरा लांब होतं. आणि त्या काळात आपल्या देशावरती कोणाचं राज्य होतं? आपल्या देशावरती इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रज किती दयाळू, इंग्रज किती कनवाळू, आपल्या भारताचं कल्याण करण्यासाठी इंग्रज आले होते, बरोबर ना? भारताचं कल्याण करण्यासाठी आले नव्हते मुळात, आपले पैसे लुटून नेण्यासाठी, आपल्यावरती राज्य करण्यासाठी, आपल्यावरती अन्याय करण्यासाठी, आपल्यावरती अत्याचार करण्यासाठी इंग्रज आलेले होते. आणि इंग्रजांचे एक साथीदार होते. इंग्रजांचे साथीदार कोण होते? तर इंग्रजांचा जो धर्म होता त्या धर्माचे जे प्रसारक असणारे जे लोक होते ते इंग्रजांचे साथीदार होते. आणि त्यांच्याकडे मात्र पैशाचा खूप महापूर होता. त्याचं कारण असं आहे की ते स्वतःच्या कष्टाने कमी पैसे कमवायचे, पण भारतासारखे जगामधल्या अनेक देशांमध्ये त्यांनी आपलं राज्य स्थापन केलेलं होतं आणि त्या देशांमधली लुटलेली संपत्ती नेऊन ते आपला देश चालवायचे. त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर पैसा होता. आणि हा भरपूर पैसा वापरून त्यांनी भारतातल्या विविध भागांच्या मध्ये अशा शाळा सुरू केल्या होत्या. आणि मग बिरसांनाही असं सांगितण्यात आलं की अरे तुला शाळेत जायचं ना तर या शाळेमध्ये जा, जर्मन लुथेरियन चर्चच्या शाळेमध्ये तू जा आणि त्या ठिकाणी तू आता शिक्षण घे. पण त्या ठिकाणी शाळेत येण्यासाठी फी अजिबात नव्हती. आता आपल्या शाळेमध्ये येण्यासाठी तुम्हाला फी द्यावी लागते, काही हजार रुपये तुम्ही फी सहज देत असाल. बिरसांना सांगितली की तुम्हाला या शाळेत येण्यासाठी फी अजिबात द्यायची नाही. एकदम आनंद झाला, कारण पैसे नव्हते त्यांच्याकडे. दारिद्र्य इतकं होतं की खाण्यापिण्याची ददात होती, रोज जेवायला मिळेल याची खात्री देखील नव्हती. पैसे काही भरायचे नाहीत असं ऐकल्यानंतर त्यांना आनंद झाला. पण दुसऱ्या क्षणी पुढचं वाक्य आलं, पण जर या शाळेमध्ये शिकायचं असेल तर तुम्हाला तुमचा जो परंपरागत चालत आलेला धर्म जो आहे तो सोडावा लागेल आणि तुम्हाला आमचा धर्म म्हणजे ख्रिश्चन धर्म स्वीकारावा लागेल.
हिंदीमध्ये एक म्हण आहे बघा मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मरता क्या न करता अशी एक म्हण आहे. ज्यावेळेला अशी परिस्थिती येते ना की आता पुढे जाण्याचा कुठलाही मार्ग नाही, त्यावेळेला ज्या आलेल्या परिस्थितीपुढे मान तुकवायला माणसाला भाग पडतं. आणि तसंच झालं, त्याच्या आई वडिलांनी मनावरती अतिशय दगड ठेवला आणि बिरसाचं धर्मांतर करण्यात आलं आणि बिरसा मुंडाचं नाव आता बदलण्यात आलं. त्याचं नाव झालं आता बिरसा डेव्हिड, त्याचं नाव झालं आता बिरसा डेव्हिड. आणि त्या शाळेमध्ये तो शिकायला लागला. मग त्या शाळेमध्ये आज जसं आपण वेगवेगळे शिक विषय शिकतो, आज तर आपण इंग्लिश शिकतो, गणित शिकतो, भूगोल शिकतो, विज्ञान शिकतो, हे तर सगळे विषय होतेच, परंतु ती चर्चची शाळा असल्यामुळे ख्रिश्चन धर्माचं देखील शिक्षण दिलं जायचं. बरं, ख्रिश्चन धर्माचं शिक्षण द्यायला, ख्रिश्चन धर्मातल्या चांगल्या गोष्टी सांगायला कुणाचीच ना नाही. चांगल्या गोष्टी सर्व धर्मातल्या असतील तर त्या तुम्ही जरूर सांगा, परंतु त्यांचे जे एक शिक्षक होते नोट्रेम असं त्यांचं नाव, ते बोलता बोलता असं म्हणाले की हे जे बिरसाचे जे लोक आहेत, त्याचे जे वाडवडील आहेत, त्याचे जे पूर्वज आहेत, ते चोर होते, ते लुटारू होते, ते ठग होते. आणि स्वाभिमानी बिरसाला हा अपमान सहन झाला नाही. गुरुजी काय बोलता तुम्ही, आमच्या वडिलांचा अपमान करता, आमच्या वाडवडिलांच्यावरती तुम्ही नावं ठेवता, हे चालणार नाही, हे मी सहन करणार नाही. अशा प्रकारचे बाणेदार उद्गार बिरसानं काढले आणि त्याचा परिणाम काय झाला असेल? त्याचा परिणाम असा झाला की बिरसा मुंडा यांना तिथून शाळा सोडून द्यावी लागली. हे वय होतं साधारणपणे पंधरा सोळा वर्षाचं, म्हणजे आपण आलो अठराशे एकोणनव्वद नव्वदपर्यंत आपण आलो. परंतु या काळामध्ये बिरसांच्या व्यक्तिमत्वामध्ये इतकं परिवर्तन होत आलेलं होतं. त्यांच्या लक्षात असं आलं की हे जे इंग्रज आलेले आहेत ना, हे इंग्रज एक तो त्या त्याच्या कचेरीमध्ये बसून, त्याच्या कार्यालयामध्ये बसून तो आपल्यावरती हुकूम चालवतो, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्डर सोडतो. आणि हे जे आमच्या शाळेतले जे अधिकारी लोक आहेत ना, ते पण साहेबासारखं करतात आणि ते आमचा धर्म, आमचा समाज, आमची प्रथा, आमची परंपरा, आमचे रीतिरिवाज यांना नावं ठेवतात. आणि म्हणून बिरसा मुंडांनी एक घोषणा शोधून काढली. बाबा बिरसा मुंडांनी एक घोषणा शोधून काढली. ते असं म्हणायचे की साहब साहब टोपी एक, साहब साहब टोपी एक. म्हणजे साहेब हा ऑफिसमध्ये बसलेला असू द्या किंवा शाळेमध्ये बसलेला असू द्या, त्याचं एकच उद्दिष्ट आहे, ते म्हणजे भारताला लुटायचं आणि भारताचं पूर्णपणे धर्मांतरण करून टाकायचं. अशा प्रकारची समज त्यांना आलेली होती. आणि पारंपरिक जो धर्म होता त्या धर्मामध्ये परमेश्वराला वेगवेगळ्या नावांनी हाक मारलं जायचं. त्याच्यातलं एक महत्त्वाचं नाव होतं, जसं आपण परमेश्वराला वेगवेगळ्या नावांनी ओळखतो, आपण म्हणतो परमेश्वर म्हणजे शंकराचं रूप आहे, परमेश्वर म्हणजे विष्णूचं रूप आहे, परमेश्वर म्हणजे लक्ष्मीचा अवतार आहे, परमेश्वर म्हणजे सरस्वतीचा अवतार आहे, असं आपण सगळेजण म्हणत असतो. तसं मुंडांच्या समाजामध्ये परमेश्वराला सिंग बोंगा असं नाव दिलं जायचं. आणि बिरसांनी असं ठरवलं की आपण काही दिवस हे जंगलामध्ये जाऊन साधना करायची.
आणि ते जंगलामध्ये जाऊन साधना करायला सुरुवात केली. आणि जंगलामधली साधना ही सोपी नसते. आपल्याला कसं आता राहायला घर आहे, आपल्या घरी प्रत्येकाच्या किमान टी व्ही नक्की असणार, घरामध्ये एक स्मार्टफोन नक्की असणार, त्याला डेटा पॅक असणार, त्याच्यावरती दिवसभरामध्ये आपल्याला ज्यावेळेला संधी मिळेल त्यावेळेला आपल्या आईचा, वडिलांचा, ताईचा, दादाचा, भावाचा, काकाचा, कुणाचा तरी मोबाईल फोन, स्मार्टफोन घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी बघायची आणि वेळ घालवण्याची सोय असते. तशी सोय त्या काळामध्ये अजिबात नव्हती. आणि या बिरसा मुंडांनी जवळपास काही वर्ष जंगलामध्ये राहून अशी साधना केली आणि चार पाच वर्षांची साधना करून आल्यानंतर एक नवीन बिरसा हे समाजासमोर प्रकट झाले. आणि त्यांनी असं सांगितलं की मला साक्षात सिंगबोंगांचं दर्शन झालं, मला प्रत्यक्ष परमेश्वराचं दर्शन झालं. आणि त्यांच्या शब्दावरती गावकऱ्यांचा विश्वास बसला. त्याचं कारण त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये परिवर्तन झालेलं होतं. आणि मग त्यांनी आपल्या गावकऱ्यांना शिकवण द्यायला सुरुवात केली. काय शिकवण द्यायला सुरुवात केली? त्यांनी असं सांगितलं की एक सिंपल गोष्ट सांगितली. त्यांनी असं सांगितलं की आपल्या घरादारामध्ये आपण स्वच्छता पाळली पाहिजे, रोज आपण आंघोळ केली पाहिजे, आपल्यामध्ये स्वच्छता पाळली पाहिजे. आता रोज आंघोळ केली पाहिजे असं म्हटल्यानंतर आपल्यापैकी काही जणांना वाटलं असेल, माझी आई पण सांगते, अरे राजा रोज आंघोळ करत जा रे बाबा, असं सांगत असते की नाही. परंतु दुर्दैवानं काही जनजाती समाजामध्ये ही प्रथा सापडते की त्यांच्यामध्ये काही समजुती चालत आलेल्या होत्या, त्यामुळे आंघोळ रोज न करण्याची गोष्ट आहे असं त्यांच्यामध्ये ठसलेलं होतं. परंतु त्यांनी पहिली शिकवण कशी दिली? स्वच्छतेची दिली. दुसरी शिकवण त्यांनी असं दिली ती म्हणजे आपल्या घरासमोर तुळशीचं रोप असलं पाहिजे आणि त्या तुळशीची आपण पूजा केली पाहिजे, ही दुसरी शिकवण दिली. तिसरी शिकवण दिली, भारतामध्ये आपण सर्वजण मिळून एका प्राण्याला सर्वात पवित्र मानतो. कोणता बरं प्राणी आहे तो? गोमाता, गाय. बिरसांनी हे सांगितलं, बाबा बिरसांनी हे सांगितलं की ही आपली गोमाता आहे, तिची आपण पूजा केली पाहिजे आणि तिला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही, अशा प्रकारची एक शिकवण दिली. त्यानंतर बिरसांनी पुढची गोष्ट सांगितली ते म्हणजे आपल्या घरामध्ये जे वाडवडील आहेत, वडीलधारे आहेत, वयानं मोठे आहेत, अशा सर्वांचा आपण मान ठेवला पाहिजे आणि त्यांच्याकडून आपण चांगल्या गोष्टी शिकल्या पाहिजेत, अशी गोष्ट सांगितली. आणि सगळ्यात महत्त्वाची त्यांनी गोष्ट सांगितली ती म्हणजे आपण केवळ एकाच ईश्वराची उपासना केली पाहिजे आणि त्या ईश्वराचं नाव आहे सिंगबोंगा. सिंगबोंगाशिवाय दुसऱ्या कोणाची आपण उपासना न करता आपण फक्त आपल्या धर्माचं पालन केलं पाहिजे, जो आपल्या वाडवडिलांनी गेल्या हजारो वर्षांपासून जपत आणलेला आहे. आणि आता महत्त्वाची गोष्ट करायची ते म्हणजे सिंगबोंगाची उपासना न करता तुम्ही आमच्या धर्मामध्ये या असं जे आपल्याला सांगतात आणि जे आपल्या धर्मावरती टीका करतात अशा लोकांशी आपण कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाही. असं जवळपास अकरा मुद्द्यांची शिकवण त्यांनी द्यायला सुरुवात केली. हळूहळू व्यक्तिमत्वामध्ये त्यांच्या एवढं परिवर्तन झालेलं होतं की हा त्यांच्याबरोबर हजारो लोक गोळा झाले आणि ते त्यांचा उपदेश ऐकू लागले. हळूहळू या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन व्हायला लागलं.
आणि जसं बिरसा मुंडांनी ते लुथेरियन चर्चची शाळा सोडलेली होती, त्यानंतर ते पुन्हा आपल्या पूर्वजांच्या धर्मामध्ये परत आलेले होते, तसे हजारोंच्या संख्येने हे जनजाती बांधव त्यांच्या पूर्वजांच्या धर्मामध्ये परत यायला लागले आणि परत यायला लागले त्याच्यामुळे त्यांच्या सर्व बांधवांना आनंद व्हायला लागला. परंतु अशा आनंदाच्या क्षणी दुःख व्हायला लागलेली सुद्धा काही माणसं होती. दुःख व्हायला लागलेली माणसं कोण असतील? दुःख व्हायला लागलेली माणसं होती की जे ठरवून आले होते की यांना यांच्या धर्मातून काढून आपल्या धर्मात आणायचं, अशा निश्चयानं जे काम करत होते अशी माणसं दुःखी झाली. आणि या सगळ्यांनी एक कट रचला. आणि त्यांनी कट काय रचला? त्यांनी सांगितलं की या बिरसांचं आत्तापर्यंत जे आंदोलन जे होतं ते अतिशय शांततामय मार्गानं चाललेलं होतं. आपण भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास शिकतो. आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासामध्ये अहिंसा, सत्याग्रह या मार्गांनी देखील महात्मा गांधी आणि अने अन्य अनेक नेत्यांनी सत्याग्रह केला, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ केली. जवळपास त्या तत्वांवरती बिरसांची चळवळ ही त्याच्यापूर्वी चाललेली होती आणि महात्मा गांधींचं काम भारतामध्ये सुरू होण्याच्या जवळपास पंचवीस वर्ष आधी बिरसांचं काम या देशामध्ये सुरू झालेलं होतं. आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पण या लोकांनाही बघवलं नाही आणि त्यांनी एक कट रचला. आता कट काय रचला तर जगामध्ये असं सगळीकडे झालेलं आहे की जशी शहाणी माणसं असतात, जे जगाला बदलायचा विचार करतात, जगामध्ये चांगल्या गोष्टी आणायचा विचार करतात, त्यांना सगळे लोक म्हणून काय म्हणतात, जे जुने, ज्यांचे स्वतःच्या हातामध्ये शक्ती असते, अधिकार असतो, पैसा असतो, असे सगळे लोक म्हणतात याचं काय फिरलंय म्हणतात, याचं डोकं फिरलंय म्हणतात, याला वेड लागलाय, अरे याला वेड लागलाय, याला पकडून ठेवा, याला तुरुंगात घाला, अशा प्रकारचा एक कट रचण्यात आला. आणि तो कट रचून बाबा बिरसा यांना अटक करण्यात आली. किती वर्षाचं वय होतं? वीस वर्षाचं जेमतेम वय होतं. म्हणजे तुमचा ताई दादा जर कॉलेजच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षाला शिकत असेल तर त्याचं जेवढं वय आहे तेवढ्या वयाचे बिरसा असताना पकडून तुरुंगात ठेवण्यात आलं. आणि त्या तुरुंगामध्ये त्यांना तपासण्यासाठी आणि त्या डॉक्टरनी प्रमाणपत्र द्यावं लागतं. मी नुसतं म्हणून चालत नाही की हा मुलगा वेडा आहे किंवा ती मुलगी वेडी आहे असं मी म्हणून चालत नाही. डॉक्टरनंच प्रमाणपत्र द्यावं लागतं की हा माणूस वेडा आहे आणि मग त्याप्रमाणे त्याच्यावरती कार्यवाही केली जाते. त्यांना तपासण्यासाठी जे डॉक्टर आले होते त्यांच्याशी चर्चा झाली. बिरसा यांचं जे आत्मज्ञान होतं, त्यांचे जे विचार होते, त्यांचं जे एकूण सगळं म्हणणं होतं, हे लक्षात आल्यानंतर त्या डॉक्टरनी सांगितलं की नाही, हा मनुष्य वेडा नाही, याला वेडा असल्याचं प्रमाणपत्र मी देऊ शकत नाही, तुम्हाला जे काही करायचं ते करा, असं सांगणारा एक निधड्या छातीचा माणूस भेटला. आणि दुसरा एक माणूस होता, तो भारतीय होता, त्यांचं नाव होतं कालीकृष्ण मुखर्जी. त्यांच्या पुढे हा खटला चालला आणि त्या कालीकृष्ण मुखर्जींनी सांगितले की हे जे आरोप तुम्ही ठेवलेले आहेत ना, त्यापैकी कुठलाही आरोप सिद्ध तुम्ही करू शकलेले नाही, हे निर्दोष आहेत. आता हे निर्दोष आहेत म्हणून यांना सोडून द्या.
पण यांना सोडून देणारं असं त्यांना चालणारं नव्हतं. म्हणून काय करण्यात आलं, त्यांची बदली करण्यात आली. या मुखर्जी न्यायाधीशांची बदली करण्यात आली आणि त्याच्या जागी एका इंग्रज अधिकाऱ्याच्या पुढं हा पुन्हा एकदा खटला चालवण्यात आला आणि बिरसा यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. नऊ नोव्हेंबर अठराशे पंच्याण्णव ते तीस नोव्हेंबर अठराशे पंच्याण्णव, जवळपास दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी जो आहे तो बिरसांना हजारीबाग नावाचं एक ठिकाण आहे बिहारमध्ये, आजच्या बिहारमध्ये झारखंडमध्ये ते ठिकाण आहे, त्या ठिकाणी त्यांना तुरुंगात ठेवण्यात आलं आणि दोन वर्षाच्या तुरुंगवासानंतर त्यांची सुटका झाली. त्या त्यांच्या स्वागताला हजारोंच्या संख्येने लोक आलेले होते आणि हजारोंच्या संख्येने लोक जे आलेले होते त्यांच्या मनामध्ये एक अतिशय श्रद्धा होती, त्यांचा एक ठाम विश्वास होता की हे भगवान बिरसा मुंडा आहे, ते धरती आबा आहेत. त्याचं कारण असं की चालकंद नावाचं एक गाव आहे, थोडासा आधी घडलेला प्रसंग आहे परंतु तो प्रसंग आपल्या लक्षात घेतला पाहिजे. चालकंद नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये ते चाललेले होते, एके दिवशी जंगलामधनं चाललेले होते आणि अचानक आकाशातून वीज कोसळली आणि ती त्या बिरसाच्या अंगावरतीच कोसळली. आता एखाद्या माणसाच्या अंगावरती वीज कोसळल्यानंतर काय होतं, तो माणूस त्या ठिकाणी मरतो, काळा निळा पडतात माणसं. दुर्दैवानं असा प्रसंग बघायची वेळ आपल्या कोणावर येऊ नये, परंतु माणसाचं असं कोळशासारखं काळं ठिक्कर पडलेलं शरीर ते दिसतं. परंतु बिरसांच्या अंगावरती ती वीज पडली, त्यांना काहीही झालं नाही, त्यांचा रंग थोडासा गडद झाला, एवढा त्यांच्यामध्ये फरक पडला. आणि जेव्हा या सगळ्या लोकांना कळलं, त्या सगळ्या लोकांनी सांगितलं की बिरसा कोण आहेत, हे भगवान बिरसा मुंडा आहेत. आणि म्हणून तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांच्या स्वागताला हजारो लोक आले. आता बिरसांनी विचार करायला सुरुवात केली. तो विचार असा होता की आजपर्यंत आपण जे सगळं काम केलं ते विधायक पद्धतीचं काम केलं, आपण कुठंही कुठल्याही प्रकारचा सशस्त्र प्रतिकार केला नाही, आपण हातामध्ये तीर कामठा म्हणजे धनुष्यबाण घेतला नाही, आपण हातामध्ये तलवार घेतली नाही, आपण हातामध्ये भाला घेतला नाही, आपण कोणावरती साधा दगड देखील उगारला नाही, तरी सुद्धा या जुलमी ब्रिटिश सरकारने आपल्याला तुरुंगामध्ये डांबवलं. त्यामुळं या जुलमी माणसांना जर लक्षात आणून द्यायचं असेल तर त्यांचा सशस्त्र संघर्ष केला पाहिजे, त्यांना आपण शस्त्रानेच उत्तर द्यायला पाहिजे. आणि म्हणून हळूहळू त्यांनी लोकांना एकत्र करायला सुरुवात केली आणि लोकांना एकत्र करण्यासाठी म्हणून त्यांनी ज्या पवित्र स्थानांच्या यात्रा आहे ते यात्रा करायला सुरुवात केली. आता मुंडा समाजाच्या जीवनामध्ये किंवा त्यांच्या सगळ्या समजुतीमध्ये काही ठिकाणांना विशेष महत्त्व आहे. जसं आपण महाराष्ट्र म्हटलं की महाराष्ट्रातली पवित्र ठिकाणं म्हटली की आपण कुठल्या कुठल्या शहरांची नावं घेतो, पंढरपूरच्या विठोबाचं नाव घेतो, अंबाबाईचं शहर कुठलं, कोल्हापूरचं आहे, त्याच्यानंतर आपण खंडोबाची काय म्हणतो, जेजुरी. असं आपल्या सगळ्यांना जे महत्त्वाचे पारंपरिक तीर्थक्षेत्र वाटतात तसं या मुंडा समाजाला वाटणारी दोन तीन तीर्थक्षेत्र होती. त्या तीर्थक्षेत्रांच्या त्यांनी भेटी दिल्या, त्या ठिकाणी यात्रा केल्या आणि त्यांनी डोमबारी नावाचा एक छोटासा डोंगर आहे, आपल्या पर्वतीची टेकडी आहे का नाही, पर्वतीच्या टेकडीच्या साधारणपणे उंचीचा तो डोंगर, त्या ठिकाणी त्यांनी सगळ्याचं एकत्रीकरण सुरू केलं आणि त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या गोष्टी आणल्या. आता कुठल्या कुठल्या गोष्टी आणल्या आपण लक्ष देऊन ऐका आणि त्यातला अर्थ आपण समजून घेऊया.
त्याच्यातलं पहिलं ठिकाण होतं नवरतनगड नावाचं एक ठिकाण आहे, हे आजच्या झारखंडमध्ये आहे. आणि त्या ठिकाणून त्या नवरतनगडमधनं त्यांनी त्या ठिकाणची माती आणि त्या ठिकाणचं पाणी आणलं. आपण समजा रामेश्वरला गेलो तर आपल्याकडे परंपरा अशी आहे की रामेश्वरचा सेतू घेऊन यायचा, म्हणजे तिथं सागर किनाऱ्यावरती असलेली थोडीशी वाळू आपल्याबरोबर घेऊन यायची, अशी आपली पद्धत आहे. पवित्र ठिकाणची माती आपण घेऊन येतो कारण ती माती आपल्याला पवित्र वाटते. ती माती नवरतनगडची माती आणि त्या ठिकाणचं पाणी म्हणजे तीर्थ घेऊन आले. त्यानंतर दुसरं एक ठिकाण आहे बघा, भारताचा आपण नकाशा डोळ्यासमोर आणा. भारताच्या पूर्व बाजूला एक राज्य आहे, त्याचं नाव आहे ओडिशा. त्या ओडिसामध्ये भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांचं एक मोठं मंदिर असलेलं ठिकाण आहे. त्या ठिकाणाचं नाव काय आहे? जगन्नाथपुरी. शाबास. त्या जगन्नाथपुरीमधनं चंदन आणण्यात आलं. आपल्याकडे चंदन उगळतात आणि ते आपल्या कपाळावरती लावण्याची पद्धत आहे. एक गीत पण सांगितलं जातं, चंदन है इस देश की माटी, तपोभूमी हर ग्राम है, अशा प्रकारचं गीत देखील सांगितलं जातं. त्या ठिकाणाहून चंदन आणण्यात आलं आणि चुटिया नावाचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणावरून तुळशीचं रोप आणण्यात आलं. हजारो लोक त्या ठिकाणी एकत्र झाले आणि बिरसांनी आता सांगायला सुरुवात केली की इंग्रज सरकारला आता शब्दांनी ऐकून चालणार नाही. मराठी भाषेमध्ये, आपल्या जुन्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, शहाण्याला शब्दाचा मार आणि वेड्याला काठीचा मार. अशा प्रकारचा मार दिल्याशिवाय या सरकारला कळणार नाही. त्यामुळे आपण आता सगळ्यांनी सशस्त्र लढाईची सुरुवात करायची, सर्व प्रकारची आपण शस्त्र एकत्र करायची. मग पारंपरिक जी शस्त्र होती, ज्याला तीर कामठा म्हटलं जातं, धनुष्यबाण म्हटलं जातं, तो होता, तलवारी होत्या, भाले होते, कुऱ्हाडी होत्या, बरच्या होत्या, अशा प्रकारच्या सगळ्या शस्त्रांचा साठा आणि हजारो लोक त्या ठिकाणी जमा झाले. बरं, हजारो लोक जमा झाले आणि एकमेकांशी गप्पा मारत बसलेत असं करून चालत नाही, योजना करावी लागते. आणि सगळी योजना ठरली आणि दिवस ठरवण्यात आला. दिवस होता चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णवचा. चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णवच्या या दिवशी एकाच वेळेला त्या झारखंड राज्यातल्या अनेक ठिकाणी या सगळ्या जनजातीय बंधू भगिनींनी एकाच वेळेला हल्ला केला. मग काही ठिकाणी पोलीस ठाण्यांवरती हल्ला केला, काही ठिकाणी त्या चर्चच्या इमारतींवरती हल्ला केला, काही ठिकाणी मिशनवरती हल्ला केला. आणि दुर्दैवानं त्यांची साथ देणारे आपलेच काही भारतीय बांधव देखील होते, जे पैसे उकळायचे, त्यांची जमीन हडप करायचे, असे जे लोक होते त्यांच्या घरादारांवरती हल्ला करण्यात आला. असे प-, प-, जळत्या बाणांच्या वर्षाव त्यांच्या घरावरती झाला, अशा प्रकारचं वर्णन केलं जातं. आणि या सगळ्या इंग्रज लोकांना पळता भुई थोडी झाली. जवळपास तीन चार दिवस हा सगळा संघर्ष चालला आणि त्या ठिकाणच्या पोलिसांना हा संघर्ष आवरता आला नाही.
आणि मग इंग्रज सरकारने काय केलं, इंग्रज सरकारने सैन्याला बोलावलं. आता सैन्याची शक्ती मोठी होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती ते सैन्यामध्ये आणखीन एक गोष्ट होती. ती गोष्ट अशी होती की सैन्याकडे बंदुका होत्या. त्या काळच्या ज्या आधुनिक शस्त्रास्त्र मानल्या जाणाऱ्या बंदुका होत्या आणि या सगळ्या जनजातीच्या मंडळींच्याकडे काय होतं, फक्त जुनी पारंपरिक शस्त्र होती, धनुष्यबाणासारखी तलवारीसारखी शस्त्र होती. सामना विषम होता, परंतु त्यांच्यासमोर बिरसांचे सगळे जे अनुयायी होते ते ठामपणानं उभे राहिले. डोमबारीच्या त्या पहाडावरती हा संघर्ष झाला आणि जसं आपण जालियनवाला बागा बागेचा हत्याकांड आपण वाचतो तशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी झाली. काहीशे लोक त्या ठिकाणी मेले. सरकारने आकडा सांगितला किती लोक मेले, सरकार म्हणाले या ठिकाणी फक्त अकरा लोक मेले. कलकत्त्यावरनं निघणारं त्यावेळेचं जे दैनिक होतं स्टेट्समन नावाचं, त्यांनी सांगितलं चारशे लोक मेले. पण त्या ठिकाणी जर आपण गेलो तर त्या ठिकाणचे जे आपले बंधू आहेत, भगिनी आहेत, ते आपल्याला सांगतात की या झाडाखाली पाच जणांना पुरले, त्या झाडाखाली पाच जणांना पुरले, त्या झाडाखाली पाच जणांना पुरले, असं हजारो जणांची गणती करून ते दाखवतात. इंग्रज सरकारच्या या अत्याचाराला तोंड देणं शक्य नाही हे बिरसा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना लक्षात आलं आणि काही जण म्हटले की आपण इथून माघार घेऊयात आणि ते माघार घेऊन एका सुरक्षित ठिकाणी पोहोचले. मग इंग्रज सरकार हुशार होतं. ते जसे कपटी होते, क्रूर होते, लबाड होते, तसे ते हुशार होते. त्यांना माहिती होतं की सगळे भारतीय एकत्र येऊ शकत नाहीत, मग भारतीयांना लोभ देण्यासाठी म्हणून कोणती गोष्ट आहे, म्हणून त्यांनी काय केलं, भगवान बिरसा मुंडा यांना पकडून देणाऱ्या माणसाला त्यांनी बक्षीस जाहीर केलं, पाचशे रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. आता पाचशे रुपये तुम्हाला असं वाटेल की आजकाल पाचशे रुपयाला काय किंमत आहे, परंतु ही गोष्ट मी सांगतो अठराशे नव्याण्णव एकोणीसशे सालची. समजायला सोपं म्हणजे आजच्या आजच्या काळामध्ये तुम्हाला कदाचित माहिती नसेल, इथल्या शिक्षक आणि शिक्षिकांना माहिती आहे, सध्याच्या बा काळामध्ये सोन्याचा भाव किती आहे, सव्वा लाख रुपये सोनं आहे. सव्वा हा एक लाख, हा बघा, हा रोज पेपर वाचतो बघा, त्यामुळं एक लाख एवढं सोनं आहे. त्या काळामध्ये सोन्याचा भाव साधारणपणे पंधरा रुपये तोळा होता, म्हणजे पाचशे रुपयामध्ये दहा ते पंधरा तोळे सोनं सहज येऊ शकत होतं. आता तुम्ही हिशोब लावा, आजच्या हिशोबाने त्या काळात पाचशे रुपयाची किंमत किती. आणि याचा लोभ सुटला आणि बिरसांना अटक करण्यात आली, कपटांना अटक कर अटक करण्यात आली आणि मग त्यांना रांचीच्या तुरुंगात घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई सुरू झाली. आता त्याच्यामध्ये अडचण एक अशी होती की बिरसांची जी बोली भाषा होती ती मुंडारी भाषा होती आणि ती समजणारे सरकारमध्ये कुणीही लोक नव्हते. ज्या वेळेला खटला चालतो त्यावेळेला यांनी चिथावणी दिली, याच्यासाठी पोलिसांना रिपोर्ट तयार करावा लागतो, पोलिसांना ती भाषा येतच नव्हती, त्यामुळे ते असं ठामपणानं म्हणू शकत नव्हते की यांनी चिथावणी दिली आणि त्याच्यातून हे सगळं झालं. हे लक्षात आल्यानंतर मग ब्रिटिशांनी एक कपटी डाव खेळला. तो कपटी डाव असा की हळूहळू त्यांच्यावरती विषप्रयोग करण्यात आला, हळूहळू त्यांना विष देण्यात आलं आणि त्या चार पाच महिन्यांमध्ये बिरसांची प्रकृती खालावली आणि नऊ जून एकोणीसशे या दिवशी त्यांचं निधन झालं.
सरकारने काय सांगितलं? सरकारने सांगितलं की एशियाटिक हैजा नावाची एक अतिसाराची एक प्रकारची त्यांना बाधा झाली, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. परंतु जगामध्ये असा कुठलाही मृत्यू झाल्यानंतर ज्या माणसाचा मृत्यू झालेला असतो त्याचा देह कोणाला दिला जातो? ज्या माणसा जो माणूस मरण पावतो, मेल्यानंतर त्याचं शरीर कोणाला देतात? त्याच्या जवळच्या नातेवाईकांना दिलं जातं. ब्रिटिश सरकारनं मात्र या ठिकाणी अशी कपटी गोष्ट केली. आणि जरा काळाचा पुढचा संदर्भ घेऊन सांगतो, हीच घटना या कपटी ब्रिटिश सरकारनं परत एकदा एकतीस वर्षांनी केली. ते म्हणजे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा ज्या दिवशी फाशी देऊन त्यांना मृत्यूदंड देण्यात आला त्या दिवशी त्यांचे मृतदेह देखील त्यांच्या नातेवाईकांना देण्यात आले नाही. म्हणजे इंग्रज सरकारची जी नियत होती ती आपल्याला लक्षात येते. आणि त्यांच्या एका कथेमध्ये असं वर्णन केलं, एका जणांनी वर्णन असं केलं की मृत्यू नुसता त्यांना देऊन थांबले नाहीत, त्यांच्या शरीराचे इतके बारीक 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 तुकडे करण्यात आले आणि ते तुकडे एका गोंडपाटाच्या पोत्यामध्ये भरून त्याला तू आग लागून दे असं तिथल्या कारागृहामधल्या सफाई कर्मचाऱ्याला सांगण्यात आलं. त्याला माहिती नव्हतं की अरे भगवान बिरसांच्या शरीराचे तुकडे होते, त्याला वाटलं कुठल्या तरी प्राण्याच्या शरीराचे तुकडे असतील. आणि अशा प्रकारे एका ठिकाणी अनाम पद्धतीनं न सांगता ब्रिटिश सरकारने या आपल्या स्वातंत्र्यवीराचा हत्या केली असं आपल्याला म्हणता येईल. पण हत्येनंतर बिरसांचं आंदोलन थांबलं नाही, ते थांबलं नाही, ते पुढं जात गेलं. आणि नंतर एकोणीसशे सात आठच्या वर्षांमध्ये इंग्रज सरकारला देखील मागणी मान्य करावी लागली आणि त्यांनी असं एक कायदा करावा लागला त्यांना की जनजाती लोकांच्या ज्या जमिनी असतील त्या फक्त जनजाती लोकांना विकत घेता येतील. नंतर आजपर्यंत असं चाललेलं होतं की ज्यांच्याकडे पैसे आहेत ते पैसेवाले लोक अगदी कमी किमतीमध्ये या जनजातीयांच्या जमिनी विकत घेत होते आणि त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करत होते. बिरसा मुंडा यांचं चरित्र बघताना आपल्या लक्षात असं येतं की अत्यंत हुशार, अत्यंत प्रतिभाशाली, ज्याच्यामध्ये संघटन शक्ती आहे असा एक व्यक्ती या भूमीवरती काम करून गेला. त्यांना आपल्या सगळ्या बांधवांना एकत्रित केलं आणि त्या बांधवांना त्यांनी प्रेरणा दिली. आपल्या सगळ्यांना पुण्यातल्या आपल्या थोर नेत्यांचं वाक्य माहिती, आपल्या पुण्यातले थोर नेते लोकमान्य टिळक, लोकमान्यांचं सगळ्यात प्रसिद्ध वाक्य कुठलं आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे वाक्य लोकमान्यांनी ज्या वर्षी उच्चारलं त्याच्या अनेक वर्ष आधी बिरसा मुंडांनी असं सांगितलं की हमारी धरती हमारा राज, हमारी धरती हमारा राज, आमच्या भूमीवरती आमचं राज्य असेल. म्हणजे स्वराज्याची मागणी करणारे बिरसा मुंडा लोकमान्यांच्या पेक्षा देखील आधीच्या पिढीतले ठरतात ते आपल्या लक्षात ठेवतं. अशा प्रकारच्या या चरित्र नायकाला ज्या दिवशी मृत्यू आला असेल त्या दिवशी त्याच्या मनामध्ये काय आलं असेल? त्याच्या मनामध्ये असं आलं असेल की मी आज मरण पावतोय, परंतु केव्हा ना केव्हा तरी हा देश स्वतंत्र करण्यासाठी पुन्हा एकदा आपले भारतीय संघर्ष करतील, पुन्हा एकदा ते जन्म घेतील. आणि त्यांना कदाचित कुसुमाग्रजांचे शब्द माहिती नसतील, नाही नाही त्यांना कुसुमाग्रजांचे शब्द माहितीच नव्हते, कारण कुसुमाग्रजांनी ती कविता नंतर लिहिली.
कुसुमाग्रजांच्या कवितेतल्या ओळी ह्या बिरसांच्या अंतिम घटकेला लागू पडतात. अंतिम समयी मृत्यू पावताना बिरसा मुंडांना आपल्या भारतमातेची आठवण झाली असेल आणि बिरसा मुंडा आपल्या भारतमातेला असे म्हणले असतील, कशास आई भिजवीसी डोळे, कशास आई भिजवीसी डोळे, उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल, सरणावरती आज आमुची पेटताच प्रेते, सरणावरती आज आमुची पेटताच प्रेते, उठतील त्या ज्वालातून भावी क्रांतीचे नेते, लोहदंड तव पायामधले खळाखळा तुटणार आई, खळाखळा तुटणार, गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. बोलो भगवान बिरसा मुंडा की.